पनीरची कोणत्याही पद्धतीची भाजी म्हटली म्हणजे मटर पनीर, पालक पनीर वगैरे काही कोणतीही म्हटली म्हणजे त्यासाठी आपल्याला मसाला भाजायला लागतो, त्यानंतर त्याचं वाटण तयार करून मग ते आपल्याला तयार करायला लागते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जरा हटके स्टाईलमध्ये ही पनीरची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. आता तुम्हाला वाटेल की पनीरची रस्सा भाजी म्हणजे कशी, तर चला त्यासाठी आजची ही पनीर रस्सा भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा मी 2 मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता, जिरं टाकून घेतलेलं आहे 1 चमचा. हे छान तडतडलं की मग त्यामध्ये मी एक मोठा कांदा खूप बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याकडे बघा ते चॉपर असतं, त्याच्या साहाय्याने मी ते चिरलेलं आहे, त्यामुळे छान असा बारीक कट करून झालेला आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये छान हलका रंग परतून होईपर्यंत छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा रंग बदलेपर्यंत. तर इथे बघा जास्त आपल्याला कांदा लाल करायचा नाही, इथे कांदा भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी आलं आणि लसणाची पेस्ट टाकणार आहे. तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. 1 मिनिटभर छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून झालं की यामध्ये आपल्याला बघा आता टोमॅटो टाकायचा आहे. इथे टोमॅटो देखील मी छान असं बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे टोमॅटो प्युरी घेऊ शकतात, पण या पद्धतीने टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे. तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी कट केलेले होते, ते देखील आता आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे, म्हणजे या कांद्यांमध्ये. आणि त्यानंतर छान असं आपल्याला हे थोडे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघा टोमॅटो देखील छान परतून झालेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये बाकीचे जे काही मसाले आहेत ते टाकायचे आहेत. त्याआधी मी इथे कसुरी मेथी थोडी टाकून घेतलेली आहे. आता छान अशी ही परतून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर धनेपूड इथे टाकायची आहे. 1 चमचा धनेपूड मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने ही पनीर रस्सा बनवून बघा, तुम्ही मटर पनीर, पालक पनीर वगैरे ते देखील विसरून जाल, इतकी छान लागते ही भाजी. आता यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणताही रेडीमेड देखील मसाला वापरू शकतात किंवा घरगुती वापरू शकतात. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा लाल टाकून घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट खायला आवडतं त्यानुसार तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर हे छान असे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये मिनिटभर आपल्याला हे शिजू द्यायचे आहेत. बघू शकतात कडेने हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हे मसाले परतून होतील तोपर्यंत बघा इथे मी छान असं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. तुम्ही इथे क्रीमऐवजी थोडं दही घेऊ शकता. दही फक्त फ्रेश घ्यायचं आहे, जास्त आंबट घ्यायचं नाही. तर इथे मी 3 चमचे क्रीम घेतलेलं होतं, आता ते यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवरच.
खूप छान टेस्ट लागते अशा पद्धतीने क्रीम टाकल्यानंतर. आता तुम्ही म्हणाल सुरुवातीलाच क्रीम टाकलं, पण मी या पद्धतीनेच बनवते, खूप छान लागतं ही पनीर रस्साची भाजी. आता हे छान मिक्स झालेलं आहे, तेल छान असं सुटलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मी अगदी ज्या वाटीमध्ये मी क्रीम घेतलेलं होतं त्यातच थोडं पाणी टाकून घेतलेलं होतं, तेच यात टाकलेलं आहे. त्यानंतर छान असं हे शिजू दिलेलं आहे. पुन्हा एकदा छान अशी तर्री आलेली आहे आणि आता यामध्ये बघा आपल्याला छान असं मिक्स करून झाल्यानंतर थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर नॉर्मली आपण मटर पनीर वगैरे किंवा पालक पनीर वगैरे बनवतो तर थोडी घट्ट ग्रेव्ही असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडी पातळ ग्रेव्ही असलेली पनीर रस्सा बनवून दाखवणार आहे. तर ग्लासभर पाणी मी टाकलं आहे, चवीनुसार मीठ आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान अशी उकळी यायला येऊ द्यायची आहे. हाय फ्लेमवर छान उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आलेली आहे, हे बघा अशा पद्धतीने एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात वर किती छान तर्री आलेली आहे. तेल फक्त थोडं जास्त घालायचं आहे या भाजीला. इथे उकळी आल्यानंतर मी पुन्हा मिनिटभर हे लो फ्लेमवर उकळून घेतलेला आहे रस्सा. आता हे उकळून झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पनीरचे तुकडे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. इथे मी पनीर तळून घेतलेलं नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे पनीरचे तुकडे तळून घेऊ शकता. इथे मी हे डायरेक्टच टाकणार आहे. आता पनीरचे तुकडे टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मी अगदी छोटे छोटे कट केलेले आहेत कारण मुलांना खाताना ते छान वाटतं म्हणून मी कट करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे हे कट करू शकतात. आता हे पनीरचे तुकडे टाकून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही भाजी शिजवून घेणार आहे. हे बघा 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपला पनीर रस्सा तयार झालेला आहे. तरी देखील छान आलेली आहे. तर आता मी ही एका डिशमध्ये काढून तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. चपातीसोबत देखील खाऊ शकतात किंवा मग तुम्ही नुसत्या भातासोबत देखील खाऊ शकता. तर नक्की अशा पद्धतीने पनीर रस्सा बनवून बघा, खूप छान लागतं, सगळे अगदी आवडीने खातील. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.